अक्षय, असं नको रागवणार आहे तू. हे सगळं लग्नानंतरही होणारच आहे की.
आपण मी काय प्रेम नाही करीत का तुझ्यावर?
अरे तू खूप प्रेम करतो, मला पण माहितीये, पण ते सगळं लग्नानंतर होणारच आहे, तर मग आपण आधीच का करायचं?
म्हणजे तुला माझ्यावर विश्वास नाही, तुला असं वाटतं मी लग्न करणार नाही तुझ्या संग?
अरे तसं नाही, मला खात्री आहे तू लग्न करशील, पण हे सगळं लग्न अगोदर मी
अरे मग कोण म्हणलं तुला लग्न अगोदर? आणि तुला काय झालं तर मी काय तुझी साथ सोडणार आहे का? अरे शेवटपर्यंत नेतो ना तुला.
माहितीये, पण ते नाही रे, बरोबर नाहीये ना हे सगळं.
म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास नाही ना?
तसं नाही रे.
मग खरं प्रेम करते ना?
हा करते मी तुझ्यावरती प्रेम, पण कसं आहे ना की परत काही झालं बिलं तर मग परत प्रॉब्लेम.
अरे ऐक इकडं बघ. तुला माझ्यावर विश्वास आहे ना? आहे का नाही? मग तुला मी असं सोडून देईन का मध्ये? काय म्हणतो मी, आणि काय झालं तर मीच लग्न करणार आहे, दुसरं थोडी कोण करणार आहे?
नाही.
मग लग्नानंतर केलं का ना आता केलं का त्याच्यात काय होतं? लग्न तर मीच करणार आहे ना.
हा तूच करणार आहे, पण
मग पण असं असेल तर नको. मग तुला वाटतं ना माझ्यावर विश्वास नाही तर जाऊ दे मग.
अरे तसं नाही.
मग तुला असं काय वाटतं मी खोटं प्रेम करतोय का?
नाही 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 नाही, तू तू गैरसमज नको करून घेऊ.
मग मग
माझं खरंच तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझ्यासाठी काय पण करेल. मी तयार आहे.
असं बळजबरी नको. मग त्यात एक
अरे नाही नाही, बळजबरी नाही, मी हॅपी आहे, तयार आहे मी.
बघा.
हा
आणि तुला मी आहे ना, जे म्हणते मी बघा ना पुढचं
तुझा विश्वास आहे म्हणून तर मी ह्याला हो बोलते ना.
आहे ना.
हो. हॅलो अक्षय, अरे एक आनंदाची बातमी आहे.
हा हॅलो, हा बोल ना. आनंदाची बातमी कोणती?
हा. अरे ते मला ना दिवस गेले.
काय
हा काय अ?
दिवस गेले?
हा दिवस गेले मला. तू म्हटला होता ना, म्हणजे तुला दिवस गेले तर तू लग्न करशील माझ्याशी, मग आता आपण लग्न करूया ना.
अरे तू काही मला विचार करावा लागेल याच्यावर, एवढं लवकर असतंय काय?
अरे विचार काय करायचा आहे, तू तर बोलला ना लग्न करणार आहे, मग आपण करूया ना. तू एक काम कर ना, तू घरी ये ना, माझ्या घरच्यांशी बोलूयात, आणि मी प्रेग्नेंट आहे म्हणून माझ्या घरचे पण हो बोलतील मग.
अरे पण हे असं नसतं काही, मी बघतो, मला विचार करू दे बाबा. तू असं असं कस काय अचानक होऊ शकते काय? बरं ठेव फोन.
हॅलो हॅलो, ऐक ऐक, विचार करू म्हणजे जर याने आता माझ्याशी लग्न नाही केलं तर कसं होईल? वहिनी.
आला का?
अगं ऐक ना वहिनी, ते एक सांगायचं होतं तुला.
हा बोल ना.
तू दादाला काही बोलणार नाही ना? म्हणजे तो ओरडल मला खूप.
नाही बोलणार. दिसतंय चेहऱ्यावरनं. बोला काय झालं?
अगं वहिनी, माझं ना अक्षय नावाच्या मुलावर प्रेम आहे आणि म्हणजे आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि त्याच्यापासून मला
हम्म हम्म अगं बोलते का पटकन?
ना वहिनी दिवस गेलेत.
बावळट आहे का काय? मी दादांना सांगणार आहे हे गोष्टी, हे असलं तोंड काळं करायला कुणी सांगितलं होतं तुला?
वहिनी अगं ऐक ना ग, सॉरी पण ते आता अगं वहिनी ऐक,
आ तर मला वाटलंच होतं तुझे चाळे बघून, मला वहिनी बिनी म्हणू की तुझे थेरण चाळे बघून काय शॉर्ट कपडे घालून जाते हे मला वाटलंच होतं. तर मी ह्यांना किती हजार वेळेस सांगितलं बरं का, काय तर ह्यांचा काळा बाजार चाललाय.
अगं वहिनी ऐक ना, मी त्याला कॉल पण केला होता ग, तो मला बोलला होता प्रेग्नेंट झालं मी तुझ्याशी लग्न करेन, पण तो आता म्हणतो विचार करेन. वहिनी
काय बोलायचं नाही तुला, रडून गाणं गाऊ नको.
होय
अ ऐकताय का?
वहिनी, दादा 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 लय हे करेन ग.
आता दादाला सांगायची वेळ आली काय? मी सांगत होते 2-3 वेळा सांगितलं.
वहिनी नको ना ग, दादा लय ओरडन ग, वहिनी नको, खरंच नको नको वहिनी, दादा बोलन ग वहिनी, ऐक ना ग, आपण अक्षय सोबत बोलून घेऊ ना ग, तू त्याला कन्व्हिन्स कर.
मला काय भाग घ्यायचा नाही बा. अ आता हे कुठं गेलं? तर कुठला पोरगा काय कुठं राहतो काय करतो आहे का?
काय काय झालं?
वहिनी वहिनी
हिने बघितलं का काय केलंय, कुठं तोंड काळ केलंय बघा, विचारा तुम्हीच.
तोंड काय म्हणजे काय काय झालं स्पष्ट बोलशील का?
कुठल्या पोरा कुणा दिवस घालून आली हिला आहे का जरा काय सांगा आता.
काय
कुठलं पोरगा आहे अक्षय नावाचं वाटतं मागच्या गल्लीतलं.
मानसी खरंय का?
दादा दादा माझं प्रेम आहे त्याच्या.
अहो थोडं का थोडं 3 महिने झाल्यात.
नाही नाही, मला वाटलं होतं बरं का तिचं काहीतरी.
हे काय हिनं केलं तोंड काळ आपलं आता आहे का?
तुला
दादा दादा माझं खरंच त्याच्यावर खूप प्रेम आहे, पण दादा
अगं प्रेम प्रेम काय नसतं हे, तू इज्जत घातली.
अगं पोरा आजकालची वापर करून घेते, तुला कळतं का? बावळट आहे, तुला काय चांगली तुझ्यात काय कमी आहे सांग बर. जरा दम काढायचा ना. हे गोष्टी आम्हाला विचारून केलते का तू?
अगं निदान निदान माझा तरी विचार करायचा
हो बास करा हिला ना,
दादा दादा मी अक्षयला कॉल केला होता,
ना. अगं अक्षय बिक्षय जाऊन दे तू.
तो मला म्हणलं तर प्रेग्नेंट झालं लग्न करेन, पण तो आता म्हणतो मी विचार करेन. दादा दादा तू त्याला काहीतरी बोलणार आहे दादा.
मी काय बोलणार आहे, काय बोलणार आहे मी?
आमची इज्जत घालवते का हिला ना? आता हाकलून द्या इथून, हिला इथं ठेवायचंच नाही.
नको ना वहिनी, खरंच नको, तुझ्या पाया पडते वहिनी.
तू तुझा रस्ता बघ, आम्हाला पाय रे पडत नाही.
नाही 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 नाही, तू खरंच जा.
ओ एकतर हिला ठेवा
दादा मला नको ना
माझ्या संग बोलूच नको तू.
नाही तर
मला आता घेणे देते तू माझी बहीण आहे म्हणून.
दादा, मी कोणाकडे जाणार रे, आपले आई वडील पण लहान असताना गेले यार.
हा मग तू हे विचार करायला पाहिजे होते, आधी विचार करायला पाहिजे होते. तू तुझा तुझा माझ्या घरात राहायचं नाही तू.
नको ना दादा, वहिनी वहिनी तू सांग ग दादाला
नाही नाही वहिनी नाही.
मी सांगत होते, एक तर तू राहशील
समजून.
तू एक काम कर, तू थांब.
नाही तर एक तर मी राहील.
एक काम करायचं, तू तू नीट निघायचं घरातून. तुझा आणि माझा काही संबंध नाही. मला दादा पण म्हणू नको, काय म्हणू
नको ना दादा, दादा दादा
जा तुझ्या पोराच्या घरी जा आता,
नको.
दादा
निघ तू.
जा तुझ्या पोराच्या घरी.
दादा.
सांगत होते लक्ष ठेवा.
अगं, काय लक्ष ठेवायचं मी आता? तूच लक्ष ठेवायला पाहिजे होतं.
अहो तुम्ही काय म्हणता, माझ्या बहिणीला त्रास देते, हे करते ते करते, वरती मलाच परत नंतर बोलणार आहे तुम्ही. आता काय करायचं, गावात कळलं तर हे कुठं जाते कुठं नाही, कुठलं पोरग आहे काय ते तर चौकशी करा.
तू शांत बस, मी बघतो.
अहो मला मला कशाला शांत बसायला सांगते? हो ऐका ना, हे बघा ना, काय करून बिरून घेतलं तर
जाऊन दे, काय काय करायचं ते करू दे. माझी बहीण नाही ती. तिने इज्जत घातली ना, बहीण नाही ती माझी. तिला काय तिचं काय होईल ते मला नाही माहिती. जाऊ दे.
अहो ते पोरग कुठलं आहे ते तर चौकशी करा ना.
जाऊन दे, कोणी काय असं ना, आता मला काय करायचं, माझा आणि तिचा संबंध नाहीये. जाऊ दे. तू नको टेन्शन घेऊ पाहिजे.
अहो हो.
जाऊन दे.
अक्षय, अक्षय,
ए अरे तू इकडे कशाला आली आहे? इकडे कशी? इकडे चल.
अरे चल, कोण नाही तुझं?
नाही नाही, इकडे तू.
अरे अरे अरे,
अरे तू घरा इकडे माझ्या घरी कशाला आली तू?
मग काय करणार होते मी? दादांनी आणि वहिनीने मला हकलून दिलं, मी प्रेग्नेंट आहे ते कळालं त्यांना म्हणून.
मग मग माझ्याकडे कशाला आली मग तू?
अरे म्हणजे
ते माझंच कशावरून आहे? काही का सांगशील तू?
कशावरून म्हणजे? तिथं तिथं झक मारली मी तुझ्यासोबत.
आता गबस, ते नको सांगू मी काय नुसतं एका याने. ते माझं नाही, तू मला हात नको लावून, तू परत माझ्या अंगला ठेवू नको, आताच सांगतो मी.
अक्षय ऐक ना, ऐक ना, अंगले ठेवू नको म्हणजे? अक्षय, अक्षय तुझंच येणार आहे, असं काय करतो अक्षय?
ते माझं नाही. ए तू काय डोक्यावर पडली बिडली काय? चल चल, हात नको लावू मला, वळडू नको माझ्या घरापाशी.
तू म्हटलं होतं ना तू प्रेग्नेंट झालं, तू लग्न करशील माझ्याशी.
प्रेग्नंट काय लगेच होत असतं का लगेच एका याने एक दोन?
अक्षय, अक्षय असं नको करू, तुझ्या पाय पडते रे अक्षय.
ए तू थांबू नको, तू पाय बिन पडू, तू थांबू नको, लगेच निघ.
तुझं तुझं प्रेम आहे ना माझ्यावरती अक्षय.
माझे घरचे ऐकते ना, तू निघ. ए थांबू नको, निघ निघ.
अक्षय नको ना रे अक्षय, ऐक ना, नको ना रे अक्षय, प्लीज असं नको करू ना अक्षय.
ए तुला जा म्हणून सांगितलं नाही तर. ए मला हे बघ ऐकून घे, तुझ्या संग मी लग्न करणार नाही, ते माझं नाहीये, ते माझं नाहीये, मी आत्ताच सांगतो, माझं नाहीये, मी लग्न करणार नाही.
अरे कशावर तुझं नाहीये, तुझंच आहे अक्षय, असं नको करू रे, मला घरच्यांनी हाकलं.
मला माझ्या घरच्यांनी मुलगी बघ, मला माझ्या घरच्यांनी मुलगी बघितलेली आहे, मला घरच्यांच्या पसंतीनेच लग्न करायचं, मी तुझ्याशी लग्न करणार नाही. आणि तू निघ आता इथून, सांगतो, ते माझं नाहीये, तुला काय करायचं कर, निघ.
अक्षय, अक्षय, माझं बाळ, अक्षय, अक्षय, माझं बाळ, आ आ आ आ आ आ.
ए माझं बाळ हं? काय आता तुझे बाबा येणार.
कोण आहे?
हं, कसं? अक्षय, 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 अक्षय.
कोण आहे? अक्षय? अक्षय पाहिजे?
हा, हा.
ती तिकडे आतमा अक्षय आहे ना.
अक्षय.
हा, आतमध्ये आहे.
अक्षय, अक्षय.
हाय अरे थांब, चल तुला मी नेतो, चल अक्षयकडे. चल ना, नेतो ना तुला अक्षयकडे. अरे आतमध्ये अक्षय आहे. अरे खरंच आहे, बघ तिथं बसलाय.
हा?
हा चल, अरे चल ना, अरे चल, खरंच नाही. हाय हाय हाय, अरे अगं खरंच आहे. अरे रड नको. हे बघ अक्षय हाका मारतोय बघ, बोलवतोय बोलवतोय. चल हा चल आतमध्ये.
हा, अक्षय नाही नाही.
अरे चल हाय ना, अरे खरंच आहे, खरंच आहे, चल आतमध्ये चल लवकर.
अक्षय, अक्षय,
हाय चल चल चल,
अक्षय, अक्षय, नाही.
हाय दे.
अक्षय.
अलीकडे पुढे, इकडे इकडे.
सोडा ना. सोडा. कुणी आहे का? नाही. सोडा. कुणी आहे का? सोडा, सोडा. हे सगळं माझ्या नशिबी गावाचं. माझ्या नशिबी गावाचं काय नशीब फुटकं आहे माझं. हे देवा, काय माझ्या नशिबी असं लिहिलं ऐक.